आज आपण एका अशा व्यक्तिमत्वाबद्दल जाणून घेणार आहोत ज्यांनी संपूर्ण आयुष्य कष्टकऱ्यांच्या, वंचितांच्या हक्कासाठी समर्पित केलं होतं. होय, मी बोलतोय बाबाआढाव यांच्याबद्दल. कष्टकऱ्यांचे बाबा, उपेक्षित आणि दुर्बल घटकांचा आवाज. त्यांच्या निधनाने Maharashtra आच्या सामाजिक चळवळीत एक मोठी पोकळी निर्माण झाली आहे. बाबाआढाव हे नुसतं एक नाव नाहीये, ते एक विचार आहे, एक संघर्ष आहे, एक धगधगती मशाल आहे. त्यांच्या आयुष्याचा प्रत्येक क्षण त्यांनी कामासाठी, असंघटित मजुरांसाठी, हातगाडीवाल्यांसाठी, घरेलू कामगारांसाठी वेचला होता. पदवीधर डॉक्टर असूनही त्यांनी दवाखान्यात बसून पैसा कमवण्याऐवजी रस्त्यावर उतरून माणसांची सेवा केली. त्यांच्याविषयी आपण सविस्तर जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार, आपण पाहता Sawlikatta. त्यांचा जन्म, शिक्षण हे पुण्यात झालं. Pune हे त्यांचं कार्यक्षेत्र होतं, पण त्यांचं काम फक्त पुण्यापुरतं मर्यादित नव्हतं, तर अख्ख्या Maharashtra आला त्यांनी आपलंसं केलं होतं. EkGaavEkPanvatha यासारख्या चळवळीतून त्यांनी सामाजिक विषमतेवर थेट प्रहार केला. जातीय भेदभावाविरोधात ते आयुष्यभर लढले. मित्रांनो, बाबाआढाव म्हणजे निधड्या छातीचा माणूस. कोणताही राजकीय दबाव, कोणताही आर्थिक मोह त्यांना नव्हता. त्यांनी कधीही सत्तेची चाकरी केली नाही, तर सत्तेला कष्टकऱ्यांच्या हितासाठी झुकवलं. अनेकदा सरकारशी संघर्ष केला, लाट्याकाट्या खाल्ल्या, पण कधी हार मानली नाही. त्यांच्या भाषणात एक आगळीच ताकद होती. साधी सोपी भाषा, पण त्यात प्रचंड धार. समोर बसलेल्या प्रत्येक माणसाला ते आपली वाटायची. त्यांच्या डोळ्यातले पाणी पुसणारी आणि अन्यायाविरुद्ध लढणारी प्रेरणा देणारी ती भाषा होती. त्यांनी कष्टकऱ्यांसाठी अनेक कायदे केले, अनेक योजना आणायला सरकारला भाग पाडलं. असंघटित कामगारांना ओळख मिळवून दिली. घरेलू काम करणाऱ्यांना किमान वेतन मिळवून देण्याचा त्यांचा सिंहाचा वाटा होता. रस्त्याच्या फेरीवाल्यापासून ते साखर कामगारांपर्यंत प्रत्येकाच्या हक्कासाठी ते लढले. त्यांना अनेक पुरस्कार मिळाले, सन्मान मिळाले, पण त्यांच्यासाठी खरा पुरस्कार होता तो जेव्हा एखाद्या कष्टकऱ्याच्या डोळ्यात समाधान दिसायचं. त्यांचे कार्य केवळ Maharashtra पुरते मर्यादित नव्हते, तर देशातील अनेक सामाजिक कार्यकर्त्यांसाठी ते एक प्रेरणा होते. आज बाबा आपल्यात नाहीत, पण त्यांचा विचार, त्यांचा संघर्ष आजही जिवंत आहे. त्यांनी पेटवलेली मशाल आपण पुढे घेऊन जायची आहे. Sawlikatta परिवारातर्फे कष्टकऱ्यांचे बाबा डॉक्टर बाबाआढाव यांना भावपूर्ण Shraddhanjali. त्यांच्या आत्म्याला शांती लाभो. तुम्हाला बाबाआढाव यांच्या कार्याबद्दल काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद.